मागासवर्गीयामधला एकोणसाठ जातीमधला वेगवेगळ्या समाजाचा प्रतिनिधी आजच्या ऐक्य परिषदेमध्ये त्यांनी बोलवून मागासवर्गीयांच्या उत्थानाच्या योजना त्यामध्ये शैक्षणिक असेल आर्थिक असेल राजकीय असेल किंवा धार्मिक किंवा इतर धार्मिक सोडून इतर सगळ्या योजनांचा उपयोग मागासवर्गीयाच्या तमाम समाजांना मिळावा ही आजच्या ऐक्य परिषदेच्या मागची भूमिका होती आणि त्याप्रमाणे अनेक समाजाचे लोकप्रतिनिधी मातंग होते बौद्ध होते शर्माकार होते ढोर होते वाल्मिक समाजाचे होते अनेक समाजाचे प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत आणि यानंतरच्या काळामध्ये सगळ्या विखुरलेल्या सगळ्या मागासवर्गीय समाज ज्या एस सीमध्ये एकोणसाठ जाती आहेत त्या सगळ्या जातीतल्या लोकांनी एकत्रितपणे येऊन आपला विकास पुढं घेऊन जावा या साठी आजची परिषद तीच भूमिका आहे की त्यांना आरक्षण संपवायचं आहे सरकारला आर एस ला भाजपाला या मागासवर्गीयांच मागासवर्गीयांचा विकास डोळ्यात फुकतोय त्यांना वाटतं की यांचं आरक्षण संपल्याशिवाय हे देशोधडीला लागणार नाहीत आरक्षणामुळे पुढे पुढे चाललेत आमच्याही पुढे चाललेत असं त्यांची भूमिका आहे आणि म्हणून ते एका जातीतल्या काही लोकांना अशा खांद्यावर हात टाकून त्यांना बाजूलाकडून मागणी करा आरक्षणामध्ये एबीसीडी करा म्हणून त्याच्यामध्ये सगळ्या समाजाचं नुकसान आहे एकोणसाठ जातीचं नुकसान आहे तसं करण्याच्या ऐवजी सगळ्या समाजाने एकत्रित यावं शिक्षणाचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले आहेत त्याची मागणी करावी एज्युकेशनल प्रोफेशनल म्हणजे प्रोफेशनल एज्युकेशन किंवा अॅकॅडमिक एज्युकेशनमध्ये सगळ्या डिमांड कराव्यात घरकुल योजनेमध्ये सगळ्यांचा वाटा असावा आर्थिक दृष्टिकोनातून व्यवसाय आणि इतर उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी या माध्यमातनं फायदा इतर सगळ्या समाजाचा झाला पाहिजे अशा भूमिका आणि एकूणच आरक्षण टिकावं आणि आरक्षणाचा आरक्षणाच्या माध्यमातून ह्या सगळ्या विकासाचे मार्ग सुरू झालेले आहेत ते आरक्षणाचे मार्ग ह्यानात बंद करायचे आहेत म्हणून हा सगळा खाटडोप सुरू केला त्यांनी जातीमध्ये वर्गीकरणाला एकोणसाठ जातीपैकी एकच जाती आहे की जे फक्त आरक्षण एबीसीडी करू पाहिजे करू इच्छित आहे पण माझी त्यांना विनंती आहे की बाबा तसं करण्यामध्ये सगळ्यांचं नुकसान आहे फायदा कोणाचा नाही दे। तर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य नाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्या लोकल लेवलच्या निवडणुका आहेत लोकल लेवलवर स्थानिक आघाड्या कराव्यात किंवा पक्षाच्या वतीने निवडणूक व्हावी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक व्हावी याचा सर्वस्वी निर्णय महाराष्ट्र कमिटी आणि पार्लमेंटरी बोर्ड निर्णय करेल आणि त्याच्यानंतर दिल्लीमध्ये आमचं हायकमांड जे आहे ते हायकमांड याच्यावर शिक्कामोर्तब करेल की निवडणुका अलायन्स करून लढवायच्या आहेत स्वबळावर लढवायच्या आहेत स्थानिक आघाड्या करून लढवायच्या आहेत हे सगळं बसून पार्टी ठरवेल मुंबईमध्ये नाही त्या बाबतीमध्ये अजूनही काही निर्णय झालेला नाहीये चर्चा चालू आहे अशा आणि चर्चा होत राहतात निवडणूक आली की चर्चेला उदाहरण असतं त्यामुळं चर्चा होत राहणार शेवटी पार्टी पॉलिटिक्स म्हणजे पार्टीच्या धोरणामध्ये हायकमांड निर्णय करत असतात त्याप्रमाणे लवकरच आपल्याला कळेल